हॅलो मैत्रिणींनो, माझ्या या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत. आज आहे रविवार आणि आम्ही जाणार आहोत सिटी मॉलला, कारण सुवीर एकतर लॅपटॉप घेऊन बसतो नाही तर एकतर मोबाईल, त्यामुळे स त्याला मॉलला नेऊन त्याला गेम खेळायला घेऊन जायचं होतं. म्हणून इथं आम्ही आवरून रेडी तयार झालो होतं आणि सुवीर इथं त्याची चिमणी घेऊनच आला. त्याला किती घरात ठेव म्हणलं तरी ऐकला नाही, तो सोबत घेऊनच आला. असा मग चिमणीला घेऊन बसला होता. त्याचं लक्ष नाही तोपर्यंत मी ते बॅगेत घातले. आणि हे जाताना पुण्याची मुळा मुठा नदी लागते. मग आम्ही पोहोचलो सिटी मॉलमध्ये. आणि आता क्रिसमसचे दिवस येत आहेत म्हणून असा मॉल क्रिसमससाठी सजवला होता. सगळीकडे असे चमचमाट दिसत होते. आणि आम्हाला सुवीरला गेमच्या ह्याच्यात खेळायला घेऊन जायचं होतं. आम्ही ते शोधत होतो आणि तोपर्यंत जरा इथे व्हिडिओ करून घेतलं मी, पण इथं भारी वाटत होतं आल्यावर, सगळीकडे चमचमत होतं. आणि हा इकडं तिकडं फिरत होता, पळत होता. त्याला बाहेर आल्यावर मज्जा वाटत होती. तर हाताला धरतच नव्हता, असं पुढे पुढे पळत होता. आणि त्या इलेक्ट्रिक पायऱ्या बघून त्याला मज्जा वाटत होती, ते सारखा तिथं बघत होता. मग तिथं बलून वाटत होते लहान मुलांना, बलून घेतल्या आणि ह्याचं फोटो शूट जरा केले ह्या साईडला. ट्री, क्रिसमस ट्री असा सजवला होता तिथे. असा क्रिसमस ट्री बलाऊनचं बनवला होता आणि तिथे प्रत्येकजण फोटोशूट करायला थांबत होते. जे नवीन जे येईल ते फोटो काढत होते, व्हिडिओ काढत होते. मग आम्ही पण करून घेतला आणि हा असा बलून घेऊन खेळत होता. मग आम्ही गेलो गेमच्या इथं. इथं वेगवेगळ्या प्रकारचे गेम होते आणि हे गाड्यांचं होतं, गाड्या काढायचं, बंदुकीचे होते, हे टेडी बिअरचं पण होतं. माझे सगळीकडं बघितलं. हे गेम रायफल शूट होते. आणि इकडं हॉर्स रायडिंग, परत पाण्यात जे बोट असतं त्याचं होतं हे. आणि हे असं बॉल टाकल्यावर ते साचे पडतात तसलं होतं. आम्हाला पण लहान मुलांचं शोधायचं होतं, हे रिंग टाकून खेळायचं होतं. हे हॉर्सचं होतं, त्याला तो काय बसला नाही. मग ह्याला हे लहान मुलांचं आवडलं. मग ह्या गाडीत छोट्या तो बसला. खूप वेळ इथंच खेळत होता, दुसरीकडे चल म्हणलं तरी आला नाही, इथंच खेळत बसला. मग आम्हाला ते माहीत नव्हतं पैसे देऊन ते हे करायचं असते. मग मग ते कार्ड तयार करून आणलं, मग ते गेम चालू केल्या.
आणि सुवीरची मग गेम चालू झाली. गेम चालू झाल्यावर त्याला मज्जा वाटत होती खेळायला, म्हणजे फिरेल तसं गाडी पुढे जात होती. आणि हे पाणी मारायचं होतं, जे स्क्रीनवर आग लागल्यासारखं दिसते ना, ते पाणी मारल्यावर दिसते. अशी ही गेम होती. हाय पाणी मारायची गेमसुद्धा ही आवडली त्याला. ही एक गेम होती, पण जास्त कोण ह्यात बसतच नव्हतं आणि सुवीर पण ह्यात बसायला नाही म्हटला. मग ह्या पायऱ्यावर आम्ही इलेक्ट्रिक पायऱ्यावर चढला आणि सुवीरला किती भारी वाटलं. आता आम्हाला सगळीकडे फिरून फोटो ते काढून भूक लागली होती. जरा मग आम्ही खायला मागवलं होतं, तोपर्यंत मी असं व्हिडिओ करून घेतला. आणि आम्ही भेळ आणि समोसा मागवला होता. ते आपल्यापेक्षा लय महाग होता पण तो. ही अशी गाडी काढायची गेम होती, पण काही काढता आली नाही. पण जास्त करून इथं ज्या मुलं खेळतच नव्हती, एखादं दुसरंच. हे गेम कोणाला जास्त आवडलंच नसेल. सुईला पण जमलं नाही ते. ही अशी रिक्षा होती. पण हॉर्स रायडिंगचं होतं हे. असा वरून असा मॉल दिसत होता हा. आणि संडे असल्यामुळे आज खूप गर्दी होती. नंतर सुवीरला ट्रेनमध्ये बसवायचं होतं, मग आम्ही ट्रेनमध्ये त्याला बसायला घेऊन गेलो आणि त्याला ह्या ट्रेन खूप आवडली. हा दोन वेळा हा ट्रेनमध्ये बसला, बाहेर आलं तरी ट्रेनमध्येच बसणार असं म्हणत होता. त्यामुळे ट्रेनमध्ये बसताना मुलांची उंची बघून ट्रेनमध्ये बसवत होता आणि सुवीरला बसता आलं ह्यामध्ये. जास्त हाईटच्या मुलांना घेत नव्हते, कारण ते वरचं थटतंय ना गाडीचं. पण सुवीरला ट्रेनमध्ये मज्जा आली फार. त्याला इथं आल्यावर खूप आवडलं. घरला जायला नकोच म्हणत होता तो, सारखं ट्रेनमध्ये बसला. हे गोल राऊंडचं होतं, हे जास्त मोठ्यानं फिरत नव्हतं, तेवढंच जास्त फिरत होतं कमी कमी. नंतर अशा ॲम्ब्युलन्ससारखं होतं हे, फायर इंजिन. ह्यामध्ये का चालू केलं नाही, परत बसमध्ये बसवलं त्याला.
आता बराच वेळ झाला होता, त्यामुळे आता आम्ही घरी जाणार होतो. बाहेर येऊसपर्यंत बघितलं तर सगळीकडे अंधार पडला होता. बाहेरून मॉल मग असा दिसत होता. मग आम्ही गाडी बुक केलो आणि घरी आलो.